नमस्कार. शिवामी हॉलिडेजमार्फत सिंगापूर मलेशिया थायलंड आठ दहा दिवसाची सहल आमची आज पटायामधून आम्ही बँकॉककडे रवाना होत आहोत. सकाळ सकाळी आम्ही नोवा प्लॅटिनम हॉटेल सोडलेलं आहे आणि बसनं मार्गस्थ झालेलं आहे. सगळे प्रवासी आमचे अगदी फ्रेश मूडमध्ये आहेत. बघूया तर चला त्यांचा मूड कसा आहे. फताया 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 Pattaya.
Pattaya is Province called city.
इकडे बघा, हसा जरा Kumbhar sir.
Hi, good morning.
hi Alatkar sir, लोक म्हणतात तुमचा आवाज नाही अजून.
जरा चार्ज व्हायचा.
हां
चार्जिंगला लावलंय.
सुतार सर, बॅगवर टाका, बॅग वर करा. Good morning Kale sir, good morning.
Morning.
Devkar madam, Mali madam,
Good morning.
Shinde sir good morning, Bate sir good morning, Patil sir good morning, good morning.
Good morning sir.
लगेच झोप आली काय? हां, दहा मिनटं तरी होऊ द्यात येऊन. होय पाटील मॅडम. पाच्याचा फोन आलता का, मामा माझे कसे आहेत? आहे म्हणलं ओके.
मामाची काळजी करू नको म्हणून.
पाटील सर, नेसरे. खालच्या मजल्यावर काही लोक आहेत, ते कसे आहेत आपण जरा बघून येऊया.
खाली.
खाली चला, खालच्या मजल्यावरती चला. इकडले लोक कसे फ्रेश आहेत बघूया. मला फोटो येतोय, बसा. कसे आहात सगळे?
आम्ही चिरंजीव.
छान आहात ना?
हो, छान.
मस्त.
फ्रेश मूडमध्ये बघूया कोण कोण कसं दिसतंय.
फ्रेश, एकदम फ्रेश.
हे झोपले.
पोरे काका ओके,
Okay okay.
नवरा मुलगा व्यवस्थित.
<laughs> एकदम बस. फोटो मस्त आले ना त्यांच्या जोडींचे.
आणि झोपलेलं तर काय की होतोय माझ्या भेटलं का?
झोपत
चॉकलेट घ्यायचे आहेत ना?
घ्यायचे घ्यायचे. हा.
बसा इथं इथं. नको नको नको, उठा तुम्ही. तुम्ही बस.